आपल्या आई बहिणीवर वाकडी नजर टाकणाऱ्याचे डोळे काढून त्याचे हातपाय कलम करून त्याला टकमक टोकावरनं खाली ढकलून त्या नराधमाचं धड हे कोल्ह्या कुत्र्यांना आणि गिधाडांना खाऊ घालणाऱ्या छत्रपती शिवराय आणि मासाहेब जिजाऊंचा हा देश आहे. त्या छत्रपती शिवराय आणि मासाहेब जिजाऊंचा हा महाराष्ट्र आहे. परंतु या देशात आणि या महाराष्ट्रात आज जिजाऊंच्या लेकी सुरक्षित नाहीयेत. हे खूप दुर्दैव आहे आणि हे अपयश आहे गृह खात्याचं, हे अपयश आहे पोलिसांचं, हे अपयश आहे कायदा सुव्यवस्था सांभाळणाऱ्यांचं. सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपण बघतो kolkata मध्ये एका डॉक्टर महिलेला त्या ठिकाणी रेप करून तिचा खून करण्यात आला. त्यानंतर काय झालं तर badlapur मधली घटना आपण बघतो, म्हणजे मी सांगूही नाही आणि तुम्ही ऐकूही नाही अशा पद्धतीची जी घटना. अहो चार वर्षाच्या चिमुकल्या, मुळामध्ये चार वर्षाच्या चिमुकलीचा जीवच केवढासा असतो, मुळामध्ये त्या बालवाडीत जाणारे असतात, परंतु आता सध्या काय ते शिक्षण सम्राटांचा ऊत आलेला आहे. त्यांनी विधानसभेत बसणारे तेच, आमदार तेच, कायदे बनवणारे तेच, शिक्षण सम्राट तेच आणि जिल्हा परिषद शाळा बंद पाडणारे तेच, बालवाड्यांची संख्या कमी करणारे तेच. आणि या स्वयंघोषित शिक्षण सम्राटांनी एका स्वतःचा व्यवसाय उभा केला आणि त्यातून हे काय तीन तीन चार चार वर्षाची लेकरं शाळेमध्ये टाकण्यात येत आहेत, K G one, K G two, first standard X Y Z. तर अशा गोष्टी करत असताना त्या ठिकाणी एका नेता, एका मोठ्या पक्षाचा नेता, सत्ताधारी पक्षाचा नेता, त्याच्या सांगण्यावरनं एक सफाई कामगार त्या ठिकाणी ठेवण्यात येतो. त्या सफाई कामगाराला आधी त्याच्यावर गुन्हे नोंद असताना सुद्धा तुम्ही त्या छोट्या छोट्या बालकांवर त्याला राखण ठेवण्यासाठी किंवा साफसफाई करण्यासाठी त्या ठिकाणी ठेवता. म्हणजेच काय, तुमचा हेतू काय होता की तुम्हाला फक्त आया बहिणी किंवा चिमुकल्या त्या ठिकाणी शाळेत नेऊन बाटवायच्या आहेत का? हे तुम्हाला साध्य करायचं आहे का? म्हणजे आपला भारत देश असा आहे की या ठिकाणी घटना घडल्यानंतर मग त्या ठिकाणी सगळेजण बाहेर पडतात किंवा सगळी कायदा सुव्यवस्था व्यवस्था सगळं जागी होतं, परंतु घटना घडू नये याची काळजी घेतल्या जात नाही. आणि घटना घडू नये याची काळजी जर घेता येत नसेल तर त्याला त्याला व्यवस्था किंवा त्याला प्रशासन म्हणू शकत नाही, ते मुरदाड प्रशासन असतं. मग त्या ठिकाणी आपण ते आता badlapurचं झालं, अहो badlapurचं होत नाही तर त्या ठिकाणी तुमचा akola तला एक शिक्षक, आता शिक्षकानं विनयभंग केला, सहा मुली, त्या मुलींना अश्लील चित्र किंवा अश्लील व्हिडिओ दाखवण्यात आले, आठव्या नवव्या वर्गातल्या मुली, म्हणजे akola ठिकाणी त्या शिक्षकाच्या पेशाला काळीमा फासणारी घटना त्या ठिकाणी घडली. आता शिक्षकाबद्दल आपण काय बोलतो, समाज को समाज बनाता है शिक्षक, समाज को शिक्षा देता है शिक्षक, समाज को सुसंस्कृत बनाता है शिक्षक, पिढी को घडाता है शिक्षक. आणि तो शिक्षक नराधम झालाय. काय बोलायचं, ज्याच्याकडनं पिढ्या घडवायच्यात, ज्याच्याकडनं उद्याचा देश, ज्याच्या याच्यावर देशाचा डोलारा ज्याच्या खांद्यावर उभा आहे, तो शिक्षक जर असा वागायला लागला तर त्याच्या विद्यार्थ्याकडनं तुम्ही या काय अपेक्षा करणार दुसऱ्या? हे सगळं जर असं सुरू असेल, एक इंस्टाग्रामला व्हिडिओ बघत होतो आम्ही, तर त्याच्यामध्ये एक Kolkata मध्येच वाटतं एक प्रेग्नेंट हत्ती म्हणजे फिमेल एलिफंट हत्ती, तिला लोखंडी रॉड गरम करून तिला मारणं सुरू होतं. म्हणजे माणुसकी राहिलीच नाही, संवेदनहीन आम्ही झालेलो आहोत. आणि सगळं जर अपयश कोणाचं असेल तर हे सगळं अपयश गृह खात्याचं आहे, पोलिसांचं आहे, इथल्या व्यवस्थेचं आहे. यांच्यावर काही क्षणाच्या आत त्या ठिकाणी म्हणजे काही घंट्यांमध्ये तात्काळ यांची चौकशी करून आरोप सिद्ध होऊन यांना धडाधड फाशीला लटकवायला पाहिजे. परंतु आपल्या देशामध्ये आरोपी हा त्याचं पॉलिटिकल बॅकग्राऊंड, त्याचं आर्थिक बॅकग्राऊंड हे बघून मग त्याच्या विरोधात कोणकोणते गुन्हे टाकायचे हे ठरवलं जातं. अहो तुम्ही ते badlapurची घटना झाली, चार चार वर्षाच्या मुली चार चार वर्षाच्या मुली बाटवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी वॉशरूममध्ये तिथला एक माणूस करतो आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी पालक जेव्हा जातात रिपोर्ट द्यायला त्यावेळेस पोलीस नऊ नऊ तास त्यांची कंप्लेंट घेत नाही. म्हणजे सामान्याचा कायदा राहिलाच नाही. तेव्हा त्या ठिकाणी ज्या मनसेच्या रणरागिणी एक आल्या आणि त्यांनी जेव्हा त्या ठिकाणी सगळ्यांना धारेवर धरलं तेव्हा गुन्हे दाखल झाले. काय व्यवस्था आहे? फडणवीस साहेब, तुमच्याकडनं हे गृह खातं सांभाळता येत नसेल तर सोडून द्या, राजीनामा द्या, परंतु या आया बहिणीच्या इज्जतीचे जे काय लक्तर आज महाराष्ट्राच्या वेशीवर टांगलेले आहेत, भारताच्या वेशीवर टांगलेले आहेत, हे वाचवा. हा शिवरायांचा महाराष्ट्र आहे. सक्का मेवना शिवरायांनी सोडला नव्हता, त्यांचे डोळे काढले होते. त्या शिवरायांचा काय आदर्श आम्ही घेतलाय? अहिल्यादेवींचा काय आदर्श आम्ही घेतलाय? जिजाऊंचा, सावित्रींचा काय आदर्श आम्ही घेतलाय? आणि त्या ठिकाणी आपण मुलींना गण सांगतो, परंतु चार वर्षाची चिमुरडी मुलगी काय करू शकणार? ती कसला प्रतिकार करणार? किती किती भयान आहे हे. तुमचं मत काय कमेंट्समध्ये नोंदवा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद.